कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत WCL जुना गोंडेगाव रोड परिसरातून तीन चाकी रिक्षामध्ये लोखंडी पाईप चोरून नेताना चार आरोपी मिळून आल्यानं पोलिसांनी त्यांच्याजवळून 96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केलाय. ओमप्रकाश रामचंद्र पाल यांना माहिती मिळाली की वाकी टाकी टॉवर एरिया WCL पुराणा गोंडेगाव रोड येथे काही युवक चोरी करत आहे. अशा माहितीवरून ओमप्रकाश पाल यांनी सहकार्यासोबत घटनास्थळी पोहोचून आरोपींना ताब्यात घेऊन घटनेची माहिती कन्हान पोलिसांना दिली. पोलिसांनी स्टाफसह घटनास्थळी पोहोचून आरोपी विकास उर्फ पिंटू छेदलाल गुप्ता, दीपक बडेलाल कश्यप, सौरभ बिसुनदेव सहानी, विजय बहादूर राम मिलन कबीरदास यांना अटक करून त्यांच्याजवळून तीन चाकी रिक्षा क्रमांक MH 40 BZ 1887, लोखंडी पाईप, वजन काटा असा एकूण 96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ओमप्रकाश पाल यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक फौजदार भोजराज तांदूळकर हे करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.